नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण E P S पंच्याण्णव निवृत्तीवेतनधारक नितीन गडकरी आणि हेमा मालिनी यांना भेटले, जाणून घ्या काय चर्चा झाली, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या मागण्यांबाबत एन ए सी टीमने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि खासदार हेमा मालिनी यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी निवृत्ती वेतनवाढ व इतर प्रश्नांवर आश्वासने देत एकतीस ऑगस्टपर्यंत सरकारकडे तोडगा काढण्याची मागणी केली. पेन्शनधारकांना लवकरच दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. नुकत्याच E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. त्यांच्या पेन्शनवाढीशी संबंधित आणि इतर प्रलंबित मागण्या राष्ट्रीय संघर्ष समितीच्या केंद्रीय पथकाने या प्रश्नांबाबत वरिष्ठ नेते आणि मंत्र्यांची भेट घेतली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी आणि खासदार श्रीमती हेमा मालिनी या बैठकीमध्ये सहभागी आहेत. पेन्शनधारकांच्या चार कलमी मागण्यांबाबत या बैठकीत काय चर्चा झाली आणि सरकारकडून कोणती आश्वासने मिळाली आहेत त्यासंबंधी आपण माहिती देणार आहोत. पहिला अपडेट, एन ए सी नितीन गडकरींना भेटले. राष्ट्रीय संघर्ष समितीच्या केंद्रीय पथकाने E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या समस्यांबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेतली. एन ए सीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक रावत यांच्या सूचनेनुसार एन ए सीच्या वतीने गडकरी यांची भेट घेतली आणि E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांची दुर्दशा आणि त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायकारक परिस्थितीबाबत त्यांना माहिती दिली. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील असे आश्वासन मंत्र्यांनी नॅकच्या शिष्टमंडळाला दिले. त्यांनी तात्काळ त्यांच्या स्वीय सचिवांना याबाबत सूचना दिल्या. नॅकच्या शिष्टमंडळात राष्ट्रीय सरचिटणीस विजेंद्रसिंह राजावत, राष्ट्रीय सचिव रमेश बगुना आणि महाराष्ट्र नॅकचे नेते संजय पाटील यांचा समावेश होता. दुसरे अपडेट, एन ए सी हेमा मालिनीला भेटले. एन ए सी केंद्र पथकाने खासदार श्रीमती हेमा मालिनी यांचीही दिल्लीत भेट घेतली. पाच सदस्यीय एन ए सी शिष्टमंडळाने E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ, वैद्यकीय सुविधांचा अभाव आणि वाढता मृत्यूदर यासारखे मुद्दे उपस्थित केले. एन ए सीच्या मागण्या गांभीर्याने घेत हेमा मालिनी म्हणाल्या की त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन या समस्यांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहेत. हेमा मालिनी म्हणाल्या की गेल्या चार वर्षापासून त्या E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असून लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल. एन ए सी शिष्टमंडळात राष्ट्रीय सरचिटणीस वीरेंद्रसिंह राजावत, राष्ट्रीय सचिव रमेश बागुना, राष्ट्रीय उपाध्यक्ष चौधरी पूरसिंह, महाराष्ट्र एन ए सी नेते संजय पाटील आणि मथुरा जिल्हा सचिव धरमसिंह लावण यांचा समावेश होता.
एन एस सीच्या भविष्यातील योजना. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या समस्या एकतीस ऑगस्टपर्यंत सोडवाव्यात अशी मागणी नॅकने सरकारकडे केली आहे. एन एस सीने नितीन गडकरी आणि हेमा मालिनी यांची भेट घेऊन आपल्या मागण्या जोरदारपणे मांडल्या आहेत आणि पेन्शनधारकांना आशा आहे की त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.